नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात मोठा बदल बघायला मिळत आहे. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अठ्ठावीस हजार सातशे सात क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये सतराशे रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.